हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी, कारण संक्रांति स्पेशल आहे, उद्या भोगी आहे, त्यामुळे इथे मी धणे घेतलेले आहेत, तसंच कारळं घेतलेले आहेत, शेंगदाणे, ला हिरव्या लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक तेजपान घेतले, कोथिंबीर आणि खोबरं आणि मीठ, आणि इकडे दोन वांगे चिरून घेतले आणि बाकीचे हे पेरू वगैरे जे काही लागतात, वटाणे, हरभरे, शेंगदाणे वगैरे ते सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे, जे की आपल्या भाजीला असतं. आपण भरपूर भाज्या त्याच्यामध्ये मिक्स करायच्या. ह्या तर ह्या तर असतातच, पण आपण अजूनही ॲड करू शकतो. आणि इथं मी लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. त्यानंतर आपण इथं क तव्यावर आता ज्या काही सुक्या मिरच्या होत्या माझ्या तीन चार, त्या टाकून घेतल्यात आणि एक तेजपान टाकून घेतलं आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, मी इथं काढून घेतलेले आहेत त्याला. त्यानंतर बाकीचा जो मसाला होता मी तो इथं छान असा परतून घेते आता तेलामध्ये, थोडासा फ्राय होऊ द्यायचा, लाल झाला की काढून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर तुम्ही बघितलंच असेल ब्राउनिश झालेला आहे. त्यानंतर मी काढून घेतले आणि मग त्या काही मिरच्या वगैरे ते सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि पारंपरिक पद्धतीने केली जाणारी भाजी आहे, चमचमीत लागते, अगदी खायला टेस्टी लागते खूपच. आणि इथं कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता मी इथं ग्राइंड केलेलं आहे, पण हे ड्राय ड्रायच केलं होतं, ग्राइंड म्हणजे कोरडंच केलं होतं. त्यानंतर मी ते थोडंसं पाणी ॲड केलं आणि मी याला मी आता याला ओलसर करणार आहे थोडंसं. त्यानंतर इथं कढई ठेवलेली होती, दोन चमचे याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि थोडीशी मोहरी टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघितलंच असेल, तडतड पण करते मोहरी आता. त्यानंतर थोडेसे अर्धा चमचे जिरे टाकलेले आहेत, जिऱ्याने चवही छान लागते. त्यानंतर आता मी जो काही मसाला आपण ग्राइंड केला होता तो तो काढ टाकून घेणार आहे मी याच्यामध्ये. तर तो आता इथं टाकून घेतलेला आहे आणि किती छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. दोन मिनटाच्या आतमध्ये तेल सुटतं त्याला. त्यानंतर मी ते एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा तिखट टाकणार आहे, कारण आपण ज्या लाल मिरच्या घेतलेल्या होत्या त्यामुळे मी इथे अर्धा चमचा तिखट टाकून घेतले. इथे थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघितलंच असेल, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा तिखट असं टाकून घेतलेलं आहे. आणि छान असं त्याला होऊ द्यायचं, पाणी सु तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघितलंच असेल, छान असं तेल याला छान सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं जे काही मी माझं जे हे होतं ना, तर मिक्सरचं भांडं, त्यातला मी थोडंसं पाणी टाकून छान असं विसळून घेतलेलं आहे, कारण त्याला पण थोडासा मसाला राहिलेला होता, त्यामुळे मग मग मी म्हटलं चला मिसळ हे आपण विसळून टाकून घेऊया ते भाजीमध्येच. तर मी छान असं पाणी टाकून ते करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी आता जे मिक्स भाज्या घेतल्या होत्या ना, त्या स्वच्छ असे धुवून वगैरे निवडून वगैरे सगळं घेतल्या होत्या, तुम्हाला दाखवल्या होत्या तशा. त्यानंतर त्या इथं टाकून घेतल्या होत्या मी. छान आता याला मिक्स करायचं. जे दोन वांगे घेतले होते ते पण मी ते टाकून घेतलेले आहे, तुम्ही बघितलंच असेल. त्यानंतर त्याला छान असं मिक्स करायचं. आणि काय होतं माहिती आहे का, आपण जी भाजी बनवतो ना तर प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते, पण तुम्ही अशा टाईपची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि छान अशी झणझणीत व चमचमीत भाजी लागते खायला. आणि तुम्ही बघितलं असेल छान अशी याला उक हे आलेलं आहे, शिजत आहे ती भाजी. त्यानंतर याला झाकण ठेवायचं आपल्याला दहा मिनिटापर्यंत. आणि किती छान अशी भाजी शिजली शिजलेली आहे तुम्ही बघू शकता. छान असं खूप तेल सुटलेलं आहे त्याला, छान एकदम एकदम भारी अशी भाजी तयार होते. आणि याला आपण भाकरीसोबत सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता संक्रांती स्पेशल म्हणल्यावर हे झालंच पाहिजे नाही का. त्यानंतर मी इथे तवा घेतलेला होता आणि इथे मी आता पीठ वगैरे जे आहे भाकरीचं ते चाळून घेणार आहे. बाजरीची भाकरी असते त्यामुळे मी बाजरीच्या भाकरीचं पीठ इथे छान असं चाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे दोन ते तीन भाकरी बनवायच्या होत्या मला, त्यामुळे मी तेवढंच घेतलेलं आहे पीठ. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं होतं का आधीच. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी आता इथं थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं, आपल्याला जास्तही पातळ नाही झाली पाहिजे, त्यानुसार आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करत चालायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान मी असे हे करते, मिक्स करते आहे. छान असं तिंबून घ्यायचं ते पीठ. आणि तुम्ही तर बघितलंच असेल की सुंदर भाकरी बनवते मी अशी मस्त. आणि काय माहिती आहे का, थोडीशी आपल्याला अशी हे बनवायची ती भाकरी कडक बनवायची.
कोणाला यायचं
मला कडक भाकरी खूप आवडते, त्यामुळे मग मी त्याला पातळ बनवून घेते आहे छान अशी.
का मनी सुद्धा
तर तुम्ही बघितलंच असेल याच्याला याला मी तीळ लावून घेतलेले आहेत. आणि मेन म्हणजे तीळ का बरं खातात माहिती आहे का तुम्हाला? हे सग बाजरीची भाकरी, तीळ गूळ हे वगैरे का बरं खातात माहिती आहे का? कारण याच्यामध्ये ना हीट जास्त असते, उष्णता उष्ण जास्त असतं हे पदार्थ, त्यामुळे आपण संक्रांतीलाच हे जास्त करून खाल्लं जातं. पण प्रत्येक सणामागं काही ना काही कारण नक्कीच असतं आणि काही ना काही बनवण्याचं हे देखील कारण काही ना काही असतं. त्यामुळे तुम्ही बघितलंच असेल मी तीळ पण छान लावून घेतलेले आहेत. आणि जो वरचा भाग आहे ना त्याला आपल्याला थोडंसं पाणी लावून हे करायचं आहे, व्यवस्थित पसरून घ्यायचं ते पाणी, जेणेकरून ते पीठ आपलं हे होऊन जाईल, निघून जाईल त्यामुळे. आणि तुम्ही बघितलं जसं मी त्याला आता भाकरीला से दुसऱ्या भागानं पलटून घेतलेली आहे, ती इझिली निघते भाकरी, असं काही होत नाही.
त्या पिठाच्या भाकरीच्या
आणि आपल्याला त्याला डायरेक्टली एक एक साईड आपल्याला गॅस तव्यावर भाजून घ्यायची आणि दुसरी साईड आपल्याला गॅसवर भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता छान अशी ठम टंब अशी भाकरी फुलते, छान फुगते भाजी भाकरी, बघितलंच असेल. आणि काय माहिती आहे का, तुम्ही पण करून बघा नक्की, तुम्हालाही आवडेल. आणि उद्या करतातच सगळ्यांकडे, त्याच्यामुळे तुम्हाला करावंच लागणार, त्यात काही हे नाही आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की छान आपली भाकरी रेडी झालेली आहे आणि तुम्ही सर्व केलेलं आहे. भाकरी, भाजी आणि थोडंसं गाजर घेतलेले होते आणि थोडेसे कांदा वगैरे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.